माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय येथील शिबिराचा दुसरा दिवस संपन्न झाला. दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम कायदेविषयक जनजागृती शिबिर होता. शिबिराचा विषय बालविवाह प्रतिबंध, बालमजुरी, बाल तस्करी आणि शिक्षणाचा हक्क असा होता. या शिबिराचे उद्घाटन न्यायमूर्ती संतोष चपळगावकर यांच्या हस्ते पार पडले. तसेच कार्यक्रमाला अतिथी म्हणून ॲडव्होकेट अविनाश देशपांडे, ऋषाली राव जडेजा, धनंजय देवरे, ॲडव्होकेट मधुकर आहेर, ॲडव्होकेट श्रीकांत अदवंत हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन आणि संविधानाचे प्रास्ताविक वाचून झाली. शिबिराची प्रास्ताविक विधी सल्ला केंद्र समन्वयक प्राध्यापक अभय जाधव यांनी केले. मधुकर आहेर यांनी पोस्को कायदा विषयावर मार्गदर्शन केले आणि त्याच्या बऱ्याच तरतुदी अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितल्या. धनंजय देवरे यांनी शिक्षणाचा हक्क या विषयावरती बोलत असताना शिक्षणाची भूमिका पटवून दिली. दरम्यान समाजामध्ये अन्याय थांबवायचा असेल तर शिक्षणाचा भक्कम पाया असायला हवा, असेही त्यांनी सांगितले. ऋषाली जडेजा यांनी बालविवाह प्रतिबंध विषयावरती मार्गदर्शन केले. अविनाश देशपांडे यांनी बाल हक्क कायदे या विषयावरती बोलत असताना अनेक प्रत्यक्षरित्या हाताळलेल्या घटना देखील सांगितल्या. यावेळी खामगाव गोरक्षचे सरपंच सोमीनाथ सोनवणे, मोहन सोनवणे, उपसरपंच मनोहर सोनवणे, तंटामुक्ती अध्यक्ष गंगाधर सोनवणे, पोलीस पाटील गंगाधर काटकर, माजी सरपंच मधुशेठ खामगावकर, बाबासाहेब सोनवणे, जनार्दन तायडे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन साक्षी बागुल यांनी केले, तर आभार गोविंद झालटे यांनी मानले. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.